एक नंबर माल आलाय बघा. आणि ही आपली कवटाची कुर्ली. कोलब्या बघा, ते कोलब्या आले बघ, कोलब्या आणि करपाली ते बघ. पाऊस पाऊस त्या बघ कधी आले बघ कोलब्या. रातचे तीन वाजता ना दोन वाजता निसून का टाकशील मग. लॉटरी, आजच्या दिवसाची लॉटरी. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, आज भरपूर दिवसानंतर आलो उगरीवर. उगरीवर सध्या झोलाचा सीझन चालू आहे, पेंदुर्ल्यांचा सीझन. आपण पेंदुर्ल्यांची व्हिडिओ बघितली असेल, तीच व्हिडिओ आहे त्याच दिवशीची. आज आपण दुसरे व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजे पेंदुर्ल्या तिथं काढली, आता दुसरे एक बनवणार आहोत ती कोलबीची. कारण पेंदुर्ल्या गेल्यानंतर पाणी जेव्हा सुकायला येतं तेव्हा Kolambi भरपूर येतं. त्याच्यानंतर बोसकी मांडून आम्ही बोसकीमध्ये जाम Kolambi पडते, ती Kolambi दाखवणार आहे. बघा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, कारण भरपूर Kolambi पडते आणि कोलबीची साईज पण चांगली झाली आता. बघा व्हिडिओची मजा घेत राहा आणि आवडत असली तर व्हिडिओ प्लीज शेअर करा. तर चला आता आम्ही करतोय Kolambi झोराला सुरुवात, त्याच्यानंतर बोसकी मांडू, बोसकीची पण Kolambi दाखवू. चला आता आम्ही सुरुवात करतोय. एक नंबर माल आलाय बघा, करपाल. हे बघ, या याला काय बोलता तुम्ही नक्की सांगा मला. आम्ही पेंदुर्ली बोलतो, पेंदुर्ली. काही लोक बोदी बोलतात. आणि ही आपली कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली. किरणने असाच झोला मारला, ही आवरा हा त्याच्यानं आला. कोलब्या बघ, ते कोलब्या आले बघ, कोलब्या आणि करपाली ते बघ. पाऊस पाऊस, कोलब्या करपाली, करपाली सुरू वरती करत राहू सर. हे बघ कोलब्या करपाली बघा, पाऊस आता सुरू होईल थोड्या वेळाने. कोलब्या करपालीचा पाऊस तुम्हाला दाखवतोय. झोलून कोलब्या ना करपाली. हे बघ झोलाला कोलब्या कसले आले बघ झोलाला. प्रसाद पाटीलने लॉटरीच लावली आज. एके झोलाच्या कोलब्या बघ कधी आल्या. डोलं कसं चमकतात बघा. परत झोला मारलाय परशाने, परत येतील, परत कोलब्या पक्क्या आल्या कोलब्या. बघ कोलब्या बघ, करपाल आली का नाही? करपाल नाही आली, कोलब्या आले बघा पक्क्या.
हा जे जे
आता सध्या तर आता झोलूनच तुम्हाला कोलब्या दाखवतो बघा कधी कोलब्या भेटतील.
जे अरे आणखी सुरुवात कर चल. अंकित जे चल असं साईडला पकडत असा आणि पटापट लोटायचा.
कोलब्यांसोबत पेंदुरल्या होत बघा,
सोड सोड, दुसरी पकड, दुसरी पकड, ती सोडला आपण तसा धरून ठेवशील तर नाही.
कोलब्यांसोबत पेंदुरल्या होत बघा. पेंदुरल्या पटापट पोरा उचलतात. परत आल्या, परत आल्या बघा. हे बघ कोलब्या कती येतात झोलाला बघा, ही शोभण्यावर कोलब्या येतात झोलाला. हे बघ कती आल्या बघ कोलब्याच कोलब्या. पेंदुरल्या उचलताना बस पोरा नुसती.
कसं कसं नको भाऊ बाहेर नाही उरला पाहिजे.
बालदी दावाची एक पेंदुरीची ना.
चला चला बघ इकडं इकडं पेंदुरल्या पण काढतान.
द्या कोलब्या बदलून येता कोलब्या बदलून पोय अशी पाशी तेरे बोल फक्त सोरा ना जरा एक टाकून येतो
बोटकाना सोडता ह्यो आतमध्ये.
पाण्यात टाकून दे.
या बघ या आता झालं. आता परत इकडं कसं झोर मारायला त्यांनी सुरुवात केली.
टोपली टोपली आहे का त्या? टोपली आहे बरोबर. हा
कोलब्या बघ येतानच कोलब्या परत आल्या, थोड्याशा कमी झाल्या हल्ली, येतील परत. या अंगावर भरले पेंदुरले, त्या पेंदुरले बघा.
अरे बाई कोलब्या करते बघ.
प्रसाद पाटील बोलतो कोलब्या करतोय. प्रसाद पाटीलच्या कोलब्या बघूया आपण. आल्या काय रे? आल्या बघ कच्ची आल्या बघ, रास आल्या. सांगून करते अनुभवच तवरा झाला ते माणसाला हल्ली.
इकडं ना
डोलेट आहे डोलेट.
ते असून बारकी असून
कोलब्या
माणसान
मंथन बारकी असं घेऊन ये लवकर.
कोलब्या काय आता कंटिन्यू कोलब्या येत राहतील, कारण पाणी आता बाहेरचं पाणी सुकलंय, आतमध्ये पाणी आता भरत राहील. एक पाऊण तास पाणी भरतं आतमध्ये. प्रसाद पाटील आठवण आहे.
अरुण भाई कोलब्या करू कोलब्या
कोलब्या कोलब्या प्रसाद पाटील कोलब्या कर, पेंदुरल्या कमी झाल्या, कोलब्या कर.
कोलब्या करते बाबा.
उरतान बघ त्या बघ ते उरतान बाबा बाबा कोलब्या Kolambi चाहिए आ जाओ.
द्याचे कोलब्या
प्रसाद पाटील के इधर है. प्रसाद कशा कोलब्या?
कोलब्या आपल्या पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो. साईज चांगली आहे कोलब्यांची, पाचशे रुपये किलो.
सगळ्या मोठ्या कोलब्या आहेत बघ.
आणि झिली कोलबी आहे, झिली Kolambi सगळी
की तो बाव आहे बघ, तो कारण ते किरे आहे बस.
आठपच नाही चालली, मारते बस मारते बस नुसतं जोले. कोलब्या येतात ना दनादन. त्या बघ परत आल्या, आता जास्तच आल्या हा, अर्ध्या होत्या त्या नंतर परत आल्या भरपूर.
कोलब्या बघ जरासं. हे असं नको ना.
प्रसाद कोलब्या,
परत वाटते रे मला आज.
कोलब्यांची झोर घालते बघ आता तो.
बाल बाल
कोलब्या करू कोलब्या का नाही भाई?
Kolambi बाय मग काय Kolambi बाय
ये लो कोलब्या आपली
येतील ना बक्क्या. त्या बघ झोर कोलब्या बघ ती बघ, कोलब्यांची झोर झोलून कोलब्या.
ये लो कोलब्या.
कडक काम आहे. प्रसाद पडलेली जोर घातली कोलब्यांवर.
पर ये जा ये जा पेंदुरला जा पेंदुरला जा पेंदुरला जा कोलब्या जेवण नंतर पेंदुरला जा मग सकाळी गेला
आली करपाल,
काय
लय
आले आले आले.
Tiger prawns
हे जे ती वरती कर, ते असून टाक परत, ते असून टाक,
म्हणजे ते बरणी उडवतो ना वाशिंग
असू धर असू धर
वाशिंग असू दर
थांब अख्खा बदलतोय अख्खा बदलतोय.
ते असून डायरेक्ट तिकडं पेटीन टाकायला. कोलबी मागताय, कोलबी बहुत आहे.
अरे बहुत खोल दे बहुत
काम करा एक
आणि जरा प्रसाद शांती घेऊया, पण
बेकार कमी हा
कमी नाही मागताय, बहुत मागताय अपने को. चले आराम कर जरासा थोडा वेळ. चला थोडा वेळ प्रसाद प्रसादला थोडा वेळ आराम करू दे, कारण पक्क्या कोलब्या आता जसं पाणी सुकत जाईल ना कोलब्यांचा पाऊस येईल, पाऊस डायरेक्ट यो खरब्यांचा.
थांब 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 एक मिनिट. बरणी बरणी बघत बघ काय
कोलब्यांसोबत पेंदुरल्या आल्या. आला जितारा काही नाही, त्या कोलब्याने पेंदुरल्या शेतान पक्क्या लय येतात. आसूस मोरले बाई.
बाई झोप नाही ते
अच्छा
त्या बघ कती आले न बघ,
यांना बे
अच्छा काय करता
कती आले न बघ कोलब्या न पेंदुरल्या.
का चाललं बघ ती असे ना
कोलब्या कोलब्या उडताना बघा, कोलब्या बघ कती आले बघ कोलब्या, जमून बघ कोलब्या.
झोप
ये कोलब्या परत त्याने फिरवला.
बघ आणि तो बघ रे, तो बघ करण्यात होतो काय पाण्यावर जातो पाणी
चल जे जे तुझे
ये ये असे असून दे
करण झोलते कोलब्या.
वैजनाथ मोर पत्या पत्या वाले बोलतो.
ए कोलब्या कती आले पण बघा, फुल झोला मारायला कोलब्यांसाठी स्पेशल आलाय. कती येतील बघ, उडतील बघ ते आता कोलब्या. त्या बघ कती आले बघ कोलब्या.
असे या जिकोल भेटेल
जे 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 कोलब्या जे कोलब्या कोलब्या बघा कशा उडताना बघा, बघा किती कोलब्या येताना येताना दिसताना आपला पूर्ण भरून भेटणार आहे बघा. बाहेर किती कोलब्या दिल्या वर्षात बघ, बाहेर तारावल्यान तेव्हा बाहेर भरलाय. हे बघा कोलब्या समोर दिसत बघा येताना, लय कोलब्या वरती लय. अजून बाहेर जातान का बाहेरच्या आत येतान?
जा नाही जा नाही निसाल नाही जात तिथं.
हे बघ हर्षाने हर्षाने खोला काढून आणलाय बघ, दाखवते कधी भरल्यान.
अजून का भरत ठेवशील उचलता नाही भाई.
कोलब्याने पेंदुरलाय बघ, कोलब्याने पेंदुरलाय बघ, खोला भरलाय
टाकली. पकड ये, अ पकड ये, दोऱ्या टाकली काय. पकड पकड करण्या नको करू.
खोला. हे बघ पहिलाच झोला,
पेंदुरल्या पाण्याने सोडतो का रे झकला रे.
पहिलाच झोला ना पहिलाच झोलन डायरेक्ट फक्त पाच मिनिटं लावलाय, पाच मिनिटांत खोला भरलाय. प्रसाद आता पेंदुरला नेवाला कंची माणसं आली?
डोंबिवली
डोंबिवलीची माणसं आलेली आता रातचे दोन वाजता पेंदुरला नेवाला, तीन वाजता.
खाली
विचार करा, पेंदुरले फक्त या या बोद्या पेंदुरला नेवाला डोंबिवलीची माणसं आलेली रातचे तीन वाजता ना दोन वाजता. हे बघा कसा माल आहे, खजाना आहे खजाना बघा.
जाणू
चल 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 मग निसून का टाकशील मग?
चिमोरी चिमोरी पकड,
हे बघ एकच पहिलाच झोला यो.
चिमोरी पकड.
निसाला लोक बघ कधी बसतील बाहेरशी. ए वरती बघ बाई, बाहेरशी लोक आली निसाला. यो यो काय यो यो गावांचाच आहे. हर्ष आलाय तर काहीतरी बोचकास आलाय.
हाताशी वरला हाताशी
कोलबे येतील पक्क्या.
काय हा
या बघ कधी आल्या ना बघ, पेंदुरला भरलाय कोला.
दटक दटक दटक.
झोलाला बघल्या कोलब्या, आता बोस्किनच्या कोलब्या बघा.
Hello hello hello.
काय देव लय आले पेंदुरले, जाम आले. लॉटरी आले लॉटरी, आजच्या दिवसाची लॉटरी. हे बघ, इकडे दे, इकडे दे.
सोरू पाण्यात डायरेक्ट पाण्यात धरू का बेंदूरला?
काय सोडशील पाण्यान? त्या सोडशी गरज आहे.
म्हणजे आतमध्ये.
नको नको जा.
जा जा जा.
आता ते सेटिंग करते बस सातशे. कशा आता बस सातशे.